नमस्कार मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे. मित्रांनो, गेल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीच्या दिवशी कोणत्या गोष्टी ऐकायच्या आणि कोणत्या गोष्टीचं पालन करायचं हे सर्व मी सांगितलं आहे आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला तेच सांगण्याचं काम करत आहे. ठीक आहे, तर सर्वांनी ऐका. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा अधिराज योगीराज परब्रह्म श्री संत सद्गुरू ब्रह्मांड नायक बाळूमामाच्या नावानं चांगभलं, हालसिद्धनाथाच्या नावानं चांगभलं, मुळे महाराजांच्या नावानं चांगभलं. ठीक आहे, तर मित्रांनो, आपण जे नवरात्रीच्या दिवशी जे काही गोष्टी करायच्या त्या सर्वांनी ऐकाव्यात. मित्रांनो, आपण जर निगेटिव्ह विचार करायला लागलो तर आपण निगेटिव्ह बनत जाणार. ते जर आपण रोज चांगले बोललो, पॉझिटिव्ह विचार जर समोर ठेवले, व्यक्तीविषयी कायम चांगले विचार केले, त्याचे अवगुण न पाहता चांगले गुण पाहिले तर एक ना एक दिवस ते त्रास देणारी व्यक्तीसुद्धा तुम्हाला चांगली वाटेल. तसेच बाळूमामा म्हणतात, अरे बाळा, घरामध्ये झालेला वाद, घरामधल्या झालेल्या वादामधल्या लहान लहान गोष्टी मनात ठेवायच्या नाहीत. जर मित्रांनो तुमची चूकच काही नसेल तर समोरच्या व्यक्तीचा स्वभाव कसा आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करा. त्या व्यक्तीला जपायचं कसं? त्या व्यक्तीला जपायचं असेल तर आपल्या स्वभावामध्ये बदल करा. त्या व्यक्तीच्या स्वभावाची मिळता जुळता स्वभाव तुमचा करून घ्या. त्या व्यक्तीच्या विचारांशी तुमचे विचार पटतील असे वागायचा प्रयत्न करा. आपलीच व्यक्ती आपल्याला त्रास देत असेल तर त्या व्यक्तीच्या वाकड्यात जाण्यात काहीच उपयोग नसतो. त्यामुळे बाळा थोडाफार नाटक करा, पण आपल्या स्वतःच्यात बदल करून घ्या. त्या व्यक्तीशी थोडं मिळतं जुळतं करून घ्या, ज्या स्ट्रिकमुळे तुमचा चांगला फायदा होईल. मित्रांनो, या स्ट्रिकमुळे तुमचा चांगला फायदा होईल, लक्षात ठेवा. तसेच तुमचा आळस निघून जाईल, मानसिक समाधान मिळेल. तसेच बाळूमामा सांगतात, संवाद साधा, समोरच्या व्यक्तीचा काय त्रास आहे त्याची माहिती करून घ्या. कुटुंबात बऱ्याच वेळा काय होतं, जी आपल्यापेक्षा मोठी लोकं असतात तीच आपल्याला त्रास देत असतात. अशा व्यक्तीशी मनमोकळेपणाने बोलून संवाद साधा. कित्येकदा काय होतं बघा, अशा लोकांविषयी काही घटना घडलेल्या असतात, त्यामुळे त्यांचा स्वभाव चिडचिड झालेला असतो, वाईट नाही चिडचिड झालेला असतो, वाईट नाही तर त्यांना कोण समजून घेत नसतं. समोरील व्यक्तीला कोणत्या कारणामुळे जास्त त्रास होतो, त्यामुळे ती व्यक्ती कुटुंबामध्ये खूप कलह निर्माण करते.
जास्त दंगा करत असते, तुम्हाला त्रास देते, याची माहिती घेण्याची नक्की तुम्ही प्रयत्न करा. अरे बाळा, ज्या वेळेला तुम्ही त्या व्यक्तीच्या भावना जाणून घ्याल त्यावेळी तुम्ही त्या व्यक्तीला जास्त महत्त्व द्याल, त्याला तुम्ही समजून घ्याल, त्यावेळी ती व्यक्ती किती जरी कठोर असली त्या व्यक्तीला तुमची आपुलकी वाटल्याशिवाय राहणार नाही. कारण संवाद ही एक अशी गोष्ट आहे जी मोठ्या मोठ्या प्रश्नांना दूर करत असते. ज्या ठिकाणी संवाद नसतो त्या ठिकाणी गैरसमज होऊन नात्यामध्ये भांडणं होत असतात आणि नाते तुटत असतात. हे सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. तुमच्या मनातील द्वेष कमी होईल आणि ती व्यक्ती तुमच्याशी चांगली वागेल, याचा सर्वांनी मोठा फायदा होईल. असं की ती व्यक्ती परत कधीच तुम्हाला त्रास देणार नाही आणि तुमचा मानसिक त्रास आणि तणावसुद्धा कमी होईल ही ट्रिक जर तुम्ही वापरली तर. तसेच बाळूमामा म्हणतात अंतर ठेवा. बघा बाळूमामांच्या प्रिय भक्तांनो, यावरील सगळ्या गोष्टी देखील ते समोरील व्यक्ती तुम्हाला त्रास देत असेल तर ती व्यक्ती कठोर मूर्ख आहे असे समजून जावा. ती व्यक्ती अशी आहे की तिला भावना हा शब्दच माहीत नाही किंवा त्या व्यक्तीच्या हृदयामध्ये कोणत्याही प्रकारचा भावना नाहीत, माया नाही, प्रेम नाही. अशा व्यक्तीकडून होणारा त्रास बंद करणे खूप अवघड असते. अशा व्यक्तीला हँडल करण्यासाठी तुम्ही एखाद्या नातेवाईकांचा किंवा दुसऱ्या कोणाची तरी मदत घेऊन त्याला समजावण्याचा प्रयत्न करा. त्या व्यक्तीच्या जवळच्या व्यक्तीला तुम्ही भेटा आणि तुम्हाला होणारा त्रास त्याला स्पष्ट सांगा. त्यानंतर जी व्यक्ती तुम्हाला सतवते, दमवते, त्रास देते त्या माणसापासून थोडं लांब राहायला बघा. थोडं दिवस लांब राहिल्याने मनातील राग कमी होईल. लांब राहणे पण तिरस्कार, लांब राहायचं पण मित्रांनो तिरस्कार करायचा नाही. मनामध्ये चांगलेच विचार आणायचे, परिस्थिती चांगली होण्याची वाट बघायची. समोरच्या व्यक्तीचा त्रास इग्नोर करणे इतके सोपं नसतं, पण इग्नोर तर करावंच लागणार, कारण भांडणं करून वाद घालून मानसिक त्रास वाढणार नाही हो. ती व्यक्ती तुमच्यावर प्रेम करणार. अशा व्यक्तीपासून लांब राहा आणि स्वतः एकांतामध्ये स्वतःसाठी जगा, स्वतःचे छंद जोपासा. तुम्हाला ज्या गोष्टी आवडतात त्या गोष्टी तुम्ही नक्की करायला शिका आणि आनंदी राहा आणि स्वतःमध्ये मनामध्ये सकारात्मकपणे विचार करायला शिका. या गोष्टीमुळे तुम्हाला समोरच्याकडून होणारा त्रास जाणवणार नाही. घरातीलच व्यक्ती आहे, घरातीलच व्यक्ती आहे ना. तसेच बाळूमामा सांगतात, माझ्या बाळा, त्या व्यक्तीला जबरदस्ती आपल्याशी चांगलं वागायला लावू शकत नाही. त्यामुळे सहनशीलता, संयम, ध्यान, परमेश्वराचे नामस्मरण, मोठ्या मनाने माफ करणे. मित्रांनो, त्या व्यक्तीला जबरदस्ती आपल्याशी चांगलं वागायला लावू शकत नाही. त्यामुळे मित्रांनो, सहनशीलता ठेवा, संयम ठेवा, ध्यान ठेवा, परमेश्वराचे नामस्मरण, मोठ्या मनाने माफ करणे, संवाद, सकारात्मक विचार या गोष्टीच्या मदतीने समोरच्या व्यक्तीला तुम्ही हँडल करू शकता. आणि माझ्या बाळूमामाच्या भक्तांनो, या गोष्टीमध्ये एवढी ताकद आहे की या गोष्टी मनाला फक्त शांतताच देऊ शकतात. आणि विश्वास ठेवा, तुझ्या परमेश्वराचे नामस्मरण करत जावा, त्या परमेश्वराचे तुमच्यावर लक्ष असणारच. कारण तुम्ही भक्ती करता त्या परमेश्वराची, त्या परमेश्वराचे तुमच्यावर लक्ष असणार 100%. परमेश्वर तुमचे काहीच वाईट होऊ देणार नाही. त्यामुळे नेहमी आनंदी राहा आणि आनंदी राहण्याचा प्रयत्न करा, सुखी राहा आणि फक्त आणि फक्त आपल्या मामावर विश्वास ठेवा. आयुष्यात जिथे सर्व आशा संपतात आणि नशीबसुद्धा साथ सोडतं आणि सगळे रस्ते बंद होतात, तेव्हा सगळीकडे अंधारच दिसू लागतो. तेव्हा मामांचा खेळ चालू होतो, तेव्हा मामांच्या दरबार सुरू होतो, मामांच्या अद्भुत लीला सुरू होते. जीवनात अडचणी कितीही असो, त्या चिंता केल्यावर आणखीन जास्त होतात मित्रांनो. त्यामुळे चिंता कोणी करू नका. जेवढ्या तुम्ही चिंता करचेला तेवढे जास्त चिंता तुमच्या नशिबात, तुमच्या जीवनामध्ये येतात. त्यामुळे चिंता करणं सोडून द्या, हसत राहा, खेळत राहा. शांत राहिल्यावर त्या कधी कधी संपतात चिंता, लक्षात ठेवा. आणि संयम राखल्यावर व संपून जातात. आणि परमेश्वराचे आभार मानले तर त्या समस्या आनंदात बदलतात. विश्वास ठेवा, मामांची योजना सर्वात उत्तम आहे. आयुष्यात कधी कधी प्रसंग असतात मित्रांनो, माझ्या बाळूमामाच्या प्रिय भक्तांनो, आयुष्यात कधी कधी कठीण प्रसंग येत असतात. त्यामुळे बाळूमामा शांतपणे तुमच्यासाठी काहीतरी करत असतात. आणि बाळूमामा म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुला पण संधी मिळेल, लगेच तू हिरमुस होऊ नकोस, कारण आयुष्य हे खूप सुंदर आहे. अरे तुझ्यावर प्रेम करणारे कितीतरी लोक आहेत, तुझ्यासाठी हात जोडणारे कितीतरी हात आहेत. अरे मग थोडंसं आपल्यासाठी हसून बघ ना. म्हणून बाळा, आयुष्य हे खूप सुंदर आहे रे, फक्त तू खचून जाऊ नकोस. उठ आणि डोळे उघडून बघ जरा जगाकडे.
प्रत्येकाच्या आयुष्यात काहीतरी चालू असतेच. थोडे नाही नाही म्हणून उगाच कुढत बसू नकोस. आयुष्य खूप चांगलं आहे, खूप सुंदर आहे आयुष्य, फक्त तू खचू नकोस. जर का सामर्थ्य आपल्या हातात आहे मग ते स्वप्नात डोळ्यात घेऊन चल, परिस्थितीशी भिडून छाती दोन हातात पुढे करून चल. विजय नक्कीच तुझाच होईल, तेव्हा मागे वळून बघू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. कोणी तुमच्याबद्दल वाईट विचार करत असेल तर तो त्याच्या कर्माचा भाग आहे, पण तुम्ही कोणाबद्दल वाईट विचार करून स्वतःचं कर्म आणि वेळ खराब करून घेऊ नका. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं, हलसिद्धनाथाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, मामा म्हणतात, जो इतरांना संपवण्याची तयारी करतो तो स्वतःला वाचवण्यात कमी पडतो आणि जो दुसऱ्यांना वाचवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करतो तो स्वतः कधीच संपत नाही. ही नीती आहे, ही नीतीतील नियम आहे, ही निसर्गाचा नियम आहे. माणसाला दुसऱ्याची वाट लावता लावता स्वतःची वाट कधी लागून जाते हे समजतच नाही. म्हणून दुसऱ्याची वाट लावण्यापेक्षा स्वतः चांगल्या वाटेवर लागा, तसेच कोणाची वाट लावण्यापेक्षा वाट दाखवण्याचे काम करा. माणसाचा दर्जा हा त्याच्या जातीवरून, धर्मावरून ठरत नसतो, तो फक्त त्याच्या विचारांवरून ठरत असतो. धर्म कोणताही असो, फक्त चांगला माणूस बना, कारण शेवटी हिशोब हा कर्माचाच होतो, धर्माचा नाही. आपले अंतःकरण जोपर्यंत शुद्ध आहे तोपर्यंत या विश्वातील कोणत्याही गोष्टीची भीती बाळगण्याची गरज नाही. फक्त नीतिमत्ता स्वच्छ ठेवा, परमेश्वर तुम्हाला सुद्धा. मित्रांनो, फक्त नीतिमत्ता स्वच्छ ठेवा, परमेश्वर तुम्हाला काटासुद्धा टोचून देणार नाही. सकाळचे पहाटेचे उठावे आणि भगवंताची मूर्ती डोळ्यापुढे आणून प्रार्थना करावे आणि तुझे जिथे विस्मरण होते तिथे मला जागृत करत जावे, नाही मला आता तुझ्याशिवाय आसरा, असे म्हणून नामस्मरण करा. मित्रांनो, कसे नामस्मरण करायचं? रोज सकाळी उठायचं, भगवंताची मूर्ती डोळ्यापुढे आणून प्रार्थना करायची आणि बोलायचं, जिथे विस्मरण होते तिथे मला जागृत करत जा, नाही मला आता तुझ्याशिवाय आसरा, असे म्हणून नामस्मरण करत जावा.
मनुष्य कसाही असला तरीही त्याला भगवंताच्या स्मरणातच समाधान मिळेल. जीवनात तुम्हाला यश हवे असेल तर संकटांनाही सामोरे जावे लागेल. हळवं मन घेऊन या जगामध्ये फिरू नका, कारण या जगात ओरबडणारे हजारो भेटत असतात. तसेच बाळूमामा म्हणतात, थोडंसं व्यवहारिक राहायला शिका, कारण आपल्या भावनांचा खून करून काही लोक मजा लुटतात. समुद्र हा सर्वांसाठी सारखाच असतो, पण त्यातून काही लोक मासे घेतात तर काही लोक त्यातून मोती घेतात, तर काही जण त्यात आपले पाय ओले करतात. बाळूमामा म्हणतात, हे विश्व सगळ्यांसाठी सारखेच आहे, पण तुम्ही त्यातून काय घेता हे मात्र वेगवेगळे आणि महत्त्वाचं आहे. जिथे सर्व आशा संपतात, नशीब साथ सोडते, सर्व रस्ते बंद होतात आणि सर्वत्र अंधारच अंधार दिसू लागतो, तेव्हा त्यावेळी मामांचा खेळ चालू होतो, मामांचा दरबार सुरू होतो, मामांच्या अद्भुत लीला सुरू होते. म्हणून मामा नेहमी आपल्या भक्तांना सांगतात, माझ्या बाळा तू भिवू नकोस, मी कायम सावलीसारखा तुझ्या पाठीशी उभा आहे. तुमच्या बाळूमामा या शक्तीवर विश्वास असल्यास मित्रांनो, तुमचा बाळूमामा या शक्तीवर विश्वास असल्यास आत्ताच आपला हा संदेश शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा. मित्रांनो, अशीच माहिती आपल्या बाळूमामांची आपल्या यूट्यूबच्या चॅनलवरती पाहिजे असेल तर माझ्या चॅनलला सर्वांपर्यंत पोचवा. चॅनलला शेअर करायला शिका, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा. ठीक आहे, तर चांग भलं चांग भलं चांग भलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, असेच नामस्मरण मामांचं करत जावा, मामांचा जप घेत जावा रोजच्या रोज. तर चला, पुढच्या व्हिडिओला मी तुम्हाला नवरात्रीच्या विषयी जे काही मामांचे विचार होते, जे काही गोष्टी ऐकायच्या ते सुद्धा मी सांगतो. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला तेच सांगितलं आहे. ठीक आहे, चला.